ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महापालिका निवडणुकीची मतदान प्रक्रिया दिनांक पंधरा जानेवारी रोजी संपन्न झाली आहे. सोळा जानेवारी रोजी याचा निकाल लागणार आहे व कोण नगरसेवक होणार याची उत्सुकता लागलेली आहे. परंतु त्यापूर्वीच भावी न्हवे तर पर्मनंट असतंय असं म्हणत किरण देशमुख यांच्या शुभेच्छाचे फलक माणिक चौक येथे शिवराज झुंजे यांनी लावलेले आहे. या बॅनरवरती माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, चंद्रकांत वानकर यांचा फोटोही यामध्ये लावण्यात आला आहे.